नमस्कार, मी डॉक्टर अभिजित किशोर पवार, साई श्रद्धा हॉस्पिटल, लासूर स्टेशन. आजच्या व्हिडिओमध्ये आपण व्हेरिकोज व्हेन विषयी माहिती बघणार आहोत. तर व्हेरिकोज व्हेन म्हणजे काय? तर आपले जे काही गुडघ्यापासून खालचे पाय आहे, आपले जे काही स्काल्प मसल आहे, त्या स्काल्प मसल मध्ये स्पायडर व्हेन म्हणजेच स्पायडरच्या जाळ्यासारख्या व्हेन तयार होतात आणि त्या सुजतात, त्याला वेदना होतात, तर याला व्हेरिकोज व्हेन म्हणतात. तर व्हेरिकोज व्हेन का होत असतं? तर आपण सारखं सारखं एका ठिकाणी उभं राहतोय किंवा आपलं बैठी जीवनशैली आहे, सारखं एका ठिकाणी आपण बसत राहत असू, तर त्यामुळे ते जे काही रक्त प्रवाह आहे तो व्यवस्थित वरच्या साईडला येत नाही, सुरळीत होत नाही आणि त्याच्यामुळे ती जी काही आपल्या स्काल्प मसल आहे, पायाच्या गुडघ्याच्या खालची जी स्काल्प मसल आहे ती सुजून ती वरती येऊन व्हेरिकोज व्हेन हे होत असतं. याची कारण काय काय आहेत? तर हार्मोनल इम्बॅलन्समुळे व्हेरिकोज व्हेन होऊ शकतं. जेनेटिक कारण आहे, म्हणजेच आपल्या घरामध्ये कोणाला व्हेरिकोज व्हेन असेल, आपल्या आई वडिलांना किंवा पूर्वजांना, तर त्यांच्या मार्फत तुम्हाला सुद्धा व्हेरिकोज व्हेन होऊ शकतं. त्यानंतर आपण जर जास्त काळ उभं राहून स्टँडिंग काम असेल, जसं की टीचिंग शिकवत असेल किंवा सर्जन सारखं उभं राहून ऑपरेशन करत असेल किंवा मग एखादा कामगार असेल त्याला उभं राहून किचन मध्ये काम करणारा कारागीर असेल किंवा एखादा कामगार जो उभं राहून सारखं काम करत असेल, त्यांना व्हेरिकोज व्हेन होऊ शकतं. आणि सेडेंटरी लाईफस्टाईल म्हणजेच एका जागी बसून जे बैठी जीवनशैली आहे ज्या लोकांची, जसं की ऑफिसमध्ये काम करणारे लोक असतील, त्यानंतर IT क्षेत्रामध्ये काम करणारे इंजिनियर्स असतील, डॉक्टर्स असतील, यांना जास्त काळ बसून बसून व्हेरिकोज व्हेनचा त्रास होऊ शकतो. वजन वाढलेलं आहे, ओबेसिटी आहे आणि फॅटचं प्रमाण शरीरामध्ये वाढलेलं असेल तर त्यामुळे देखील व्हेरिकोज व्हेन होऊ शकतं. एजिंग फॅक्टर आहे, म्हणजे जसजसं वय वाढत चालतं तस तसं जो काही रक्तप्रवाह आहे खालच्या साईडचा तो कमी होऊन त्यांना सुद्धा व्हेरिकोज व्हेन होऊ शकतं. तर ही कारण आहेत की ज्यामुळे व्हेरिकोज व्हेन होऊ शकतं. व्हेरिकोज व्हेन्स ची लक्षणं नेमकी काय आहेत? तर ज्या आपल्या गुडघ्याच्या खाली स्काल्प मसल आहे, त्या स्काल्प मसल मध्ये सुजन होते, त्या नसा आपल्याला दिसायला लागतात, याप्रमाणे अशा दिसायला लागतात आणि तिथं लाली येते, तिथं वेदना असतात, मसल क्रॅम्प येतात, आपल्याला पायांमध्ये गोळे येणं, जास्त उभं राहिल्यावर पेन वाढतं, वेदना वाढतात. महिलांमध्ये व्हेरिकोज व्हेन्सचं प्रमाण जास्त आढळत असतं. प्रेग्नन्सीच्या काळात देखील व्हेरिकोज व्हेन्सचा त्रास होऊ शकतो. आता आपण बघूया की व्हेरिकोज व्हेन्स साठी आपण घरगुती काय उपाय करू शकतो, काय घरगुती याच्यावरती उपचार असू शकतात. तर पहिला आहे इप्सम सॉल्ट. इप्सम सॉल्ट मध्ये मॅग्नेशियम असतं आणि हे मॅग्नेशियम आपल्या जे काही पायाच्या हाताच्या नसांवर काम करतं, त्या नर्ववर काम करत असतं आणि आपल्या ज्या काही वेदना असतील व्हेरिकोज व्हेनमुळे त्या वेदना कमी करण्याचं काम हे इप्सम सॉल्ट करत असतं. तर आपल्याला इप्सम सॉल्ट घ्यायचं आहे, ते उकळवायचं आहे आणि ते जे काही टफ आहे किंवा जिथं आपल्याला त्या वेदना होत असतील, व्हेरिकोज व्हेन दिसत असतील, तर ते आपल्याला त्या पाण्यामध्ये ते पाय सोडायचे आहे. त्या कोमट पाण्यामध्ये 10 ते 15 मिनिटं ते ठेवायचे आहे आणि याने आपल्या ज्या काही व्हेरिकोज व्हेनचा त्रास असेल, वेदना असेल त्या कमी होणार आहे. हा पहिला उपाय झाला. त्यानंतर दुसरा आहे व्हिटॅमिन सी रिच फूड आपल्याला खायचं आहे, कारण व्हिटॅमिन सी रिच फूड जे आहे ते आपल्या रक्तवाहिन्या नसा मोकळ्या ठेवणार आहे. त्याच्यामुळे व्हिटॅमिन सी युक्त सिट्रस फ्रुट्स असतील जसे की संत्री, मोसंबी, अंगूर, लिंबू यासारखे आपण फळं खाल्ले पाहिजे. लिंबू वर्गीय जे काही फळं असतील त्याचं सेवन केलं पाहिजे व्हिटॅमिन सी आपल्याला जास्त प्रमाणात मिळण्यासाठी. मॅग्नेशियमचा सुद्धा आपल्या आहारामध्ये समावेश करावा, कारण मॅग्नेशियम हा असा घटक आहे की आपल्या रक्तवाहिन्या मोकळ्या ठेवतो, व्यवस्थित सुरळीत ठेवत असतो. त्याच्यामुळे ज्या घटकामध्ये जास्त मॅग्नेशियम आहे ते घटक आपण खाल्ले पाहिजे. सप्लिमेंटच्या स्वरूपामध्ये देखील आपण मॅग्नेशियम घेऊ शकतो. काही एक्सरसाइज आहे जसे की leg up to the wall, म्हणजे आपल्याला काय करायचं आहे ह्याप्रमाणे करायचं आहे. आपले पाय ह्या भिंतीला सरळ रेषेमध्ये असे वरती ठेवायचे आहे. 5 ते 10 मिनिटं ही एक्सरसाइज आपल्याला करायची आहे, कारण याने आपल्या ज्या काही पायाचा स्काल्प मसलचा रक्त प्रवाह आहे तो सुरळीत होणार आहे. त्याच्यानंतर एक पिलो मिळतो, लेग एलिव्हेशन पिलो असतो, तर तो लेग एलिव्हेशन पिलो ठेवून आपण असे वरती झोपताना जर पाय ठेवलं तर त्याने सुद्धा आपल्या व्हेरिकोज व्हेन्सचा त्रास कमी होणार आहे. त्यानंतर विविध प्रकारच्या स्टॉकिंग्स असतात, त्या स्टॉकिंग्स आपण वापरू शकतो. विविध ग्रेडनुसार त्या स्टॉकिंग डॉक्टरांच्या सल्ल्याने आपण घातल्या पाहिजे. नियमित व्यायाम करा, नियमित फिरा, कारण आपण जर नियमित व्यायाम केला, फिरलो तर आपल्या ज्या काही पायाच्या नसा आहेत त्या मोकळ्या राहणार आहेत. एका जागी बसून किंवा मग एका जागी जास्त काळ उभं राहून काम करू नका, त्याने आपल्या व्हेरिकोज व्हेनचा त्रास बळावणार आहे. साखर, मैदा, तेलकट पदार्थ, फास्ट फूड याचं सेवन करू नका, कारण या गोष्टी आपल्या नसा त्याची जी काही सुजन आहे, इन्फ्लामेशन आहे त्या वाढवत असतात. त्याच्यामुळे याचं सेवन तुम्ही टाळायचं आहे, कारण या गोष्टी आपल्या नसा त्याची जी काही सुजन आहे, इन्फ्लामेशन आहे त्या वाढवत असतात. त्याच्यामुळे याचं सेवन तुम्ही टाळायचं आहे. काही होमिओपॅथिक मेडिसिन्स आहेत, त्या होमिओपॅथिक मेडिसिन्स आपण डॉक्टरांच्या सल्ल्याने घेतल्या पाहिजे. तर हे घरगुती उपाय किंवा हे साधे सोपे उपाय करून आपण व्हेरिकोज व्हेन पासून आपली मुक्तता करू शकतात. आपल्याला त्या व्हेरिकोज व्हेनचा त्रास कमी करू शकतात. आपल्याला हा व्हिडिओ आवडल्यास या व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ माहितीपूर्ण असल्यामुळे जास्तीत जास्त शेअर करा आणि आपण आणखी माझं युट्यूब चॅनल Dr Abhi's Clinicला subscribe केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा.